विजयनगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक येत्या काही ये दिवसावर आहे आणि आपण जर बघितलं तर वीस नोव्हेंबरला आपल्या महानगरपालिकेच्या संदर्भातली प्रारूप यादी ही प्रकाशित करण्यात आली सगळ्या नागरिकांसाठी जनतेसाठी किंवा निवडणूक लढवणाऱ्यांसाठी आणि त्याच्यामध्ये जर बघितलं सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याला हरकत घ्यायची मुदत होती त्याच्यानंतर ती पुढं मुदत वाढवली आणि ती आपल्याला आज शेवटचा दिवस आहे आज आम्ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो म्हणजे शासनानी राज्य निवडणूक आयोगाने किंवा आपल्या जिल्ह्याचं निवडणूक प्रशासन आहे त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप यादी जी आहे ती विधानसभेचीच दोन हजार चोवीसची जी अपडेट होऊन एक जुलै दोन हजार पंचवीसची ती तुम्ही गृहीत धरून ती या महानगरपालिकेच्या निवडणुकीला वापरावी असं सांगितलेलं होतं त्याच अनुषंगाने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील निवडणूक लढवणारे उमेदवार असतील आणि आमचे काही टेक्निकल टीम जे काम करती असे काही तरुणांनी जवळजवळ श्रीगोंदा मतदारसंघातलं श्रीगोंदा जी यादी लोकसभेला देखील होती विधानसभेला देखील होती श्रीगोंद्याची तेच सगळे नावं जवळपास जवळपास म्हणजे अधिकृत आकडा सांगतो चार हजार तीनशे एक्क्याऐंशी नावं आज हे दुबार म्हणून आढळून आलेले आहेत त्याच्यामुळं आयुक्त साहेबांची आज आम्ही भेट घेतली त्यांना एक प्रश्न उपस्थित केला की जी आपण एक धोरण अवलंबलेलं होतं यावेळेस की दोन स्टार त्या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये आपण बघितलं असा निवड आपल्या माध्यमांमध्ये मोठ्या चॅनलवर सगळे आमच्या महाविकास आघाडीचे नेते मंडळी देखील राज्य निवडणूक जे सचिव आहेत त्यांना भेटले मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की आता यावेळेस आम्ही डबल स्टार केले दुबार नावांसाठी आणि त्याचं जे पण काय आहे मतदाराला आगल, तो मतदाराला काही फॉर्म भरून द्यावा लागल मतदानाच्या दिवशी आणि तो दुसरीकडे करणार नाही वोटिंग की त्याच्यासाठी जर त्यांनी केलं तर तसं देखील एक परिपत्रक काढलेलं होतं की त्याच संदर्भामध्ये त्याच्यावर एक वर्षाचं काहीतरी त्याच्या कायदेशीर त्याला कारवाई म्हणजे आपण ज्याला म्हणतो की एखादा गुन्हा दाखल होईल अशा पद्धतीचं एक रेग्युलेशन आणि रूल आलेला होता आता आमचं म्हणणं होतं आयुक्त साहेबांना एवढी नावं आहेत आणि याच्यात विशेषतः मांडवगन गट ह्या मांडवगन गटातले साडेचारशे चारशे पासष्ट नावं आलेली आहेत ती देखील एक सेपरेट यादी दिली आम्ही ती ही यादी आहे आणि हे जे आहेत हे सगळे हे जवळजवळ आम्ही चार हजार तीनशे एक्क्याऐंशी नावं जी नावं ज्याची स्थळ पाणी या नगर शहरामध्ये प्रशासनाकडून चालू होती की जाऊन तिथं बघावं एखादा प्रभाग क्रमांक पंधराचा मतदार आहे तो तेरामध्ये कसा आला आहे एखादा प्रवाह क्रमांक अकराचा मतदार तो नऊमध्ये कसा आला आहे हे ते सगळं त्याची स्थळपाणी होत होती त्याची हरकत नोंदून घेतली जात होती अशा संभ्रम करणारी परिस्थिती ह्या वेळेसच्या निवडणुकीची चाललेली आहे म्हणून प्रशासनाचं आज आम्ही हे सगळी नावं त्याची हरकतीची जी नमुना क्रमांक ब आहे हा देखील आम्ही आयुक्त साहेबांना दिला हे सगळे नावं ते एका फॉर्मवर काही शक्य नव्हते परंतु ही यादीच आम्ही त्याची रिसिप्ट कॉपी घेतलेली आहे जिल्ह्याचे कलेक्टर पंकज आशिया साहेबांना देखील हे कागदपत्रद्वारद्वारे आम्ही त्या ठिकाणी सुपूर्द करणार आहोत आणि राज्य निवडणूक असेल किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असल, यांना देखील आम्ही ईमेल केलेला आहे